प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
डॉक्टर शंकरराव चव्हाण अध्यासन केंद्राच्या एकदिवसीय कार्यशाळेचा उद्घाटन सोहळा संपन्न. नांदेड स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या डॉक्टर शंकरराव चव्हाण अध्यासन केंद्राच्या एकदिवसीय कार्यशाळेचा उद्घाटन सोहळा नुकताच संपन्न झाला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रशांत बोकारे, कुलगुरू, गोंडवाना विद्यापीठ आणि डॉक्टर मनोहर चासकर, कुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड यांच्या उपस्थितीत स्वामी रामानंद तीर्थ आणि डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या प्रतिमांचे पूजन व चंदनहार अर्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांचे स्वागत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व ग्रंथ भेट देऊन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांचे स्वागतही स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व ग्रंथ भेट देऊन केले. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ अधिकारी फोरमचे अध्यक्ष तथा जनसंपर्क अधिकारी अशोक कदम आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कर्मचारी संघटना यांच्या वतीने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य नरेंद्र चव्हाण यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यापीठाच्या डॉक्टर शंकरराव चव्हाण अध्यासन केंद्राच्या समन्वयक डॉक्टर योगिनी सातारकर यांनी केले, तर आभार विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर डी पवार यांनी मानले. यावेळी अधिसभा, विद्यापरिषद यासह विविध प्राधिकरणावरील सदस्य, प्राध्यापक, अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी doctor Ashok Tiparse, doctor Pramod Lonarkar, doctor Shalini Kadam, doctor Pramod Bodgire, doctor Ajay Muthe, doctor Nilkanth Patil यांच्यासह अध्यासन केंद्रातील सदस्यांनी परिश्रम घेतले.
साहेबांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण साहेब, या ठिकाणी आलेले गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू बोकारे साहेब, या ठिकाणी उपस्थित स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू Chaskar sir, Professor Mahajan sir, उपस्थित सर्व मॅनेजमेंट काउन्सिलचे आमचे सदस्य आणि उपस्थित सर्व विद्यार्थी आणि या ठिकाणी उपस्थित गणमान्य. मध्ये एक रिपोर्ट आला होता की ज्याच्यामध्ये असं कळालं की जे पर कॅपिटा इन्कम आहे महाराष्ट्राचं, त्याच्यात सर्वात कमी पर कॅपिटा इन्कम हे मराठवाड्यातल्या आपल्या जिल्ह्यांचं आहे. तर मागच्या व्यवस्थापन आमची जी मॅनेजमेंट काउन्सिलची मीटिंग झाली त्याच्यामध्ये एक आम्ही मी एक प्रस्ताव ठेवला की आपण याचा एक अभ्यास केला पाहिजे की मराठवाड्याचं जे दरडोई उत्पन्न आहे ते कमी काय आहे, याच्यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे आणि त्याचं आपण एक रिपोर्ट तयार करून तो सरकारतर्फे आपण सरकारच्या दरबारात आपण तो सादर करू आणि त्याच्या काही उपाययोजना आहेत त्याच्यावर आपण सरकारच्या मागं लागून आपल्या भागाचा विकास कसा होईल यासाठी आपण एक परिषद घेऊया. आणि आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांना जेव्हा आम्ही सांगितलं तर त्यांनी ते लगेच मान्य केलं, कारण शंकरराव चव्हाण साहेब असतील किंवा अशोकराव चव्हाण साहेब असतील, मराठवाड्याच्या विकासासाठी स सदैव त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की शंकरराव चव्हाण साहेबांचं जे काम आहे मराठवाड्यासाठी, महाराष्ट्रासाठी आणि खास करून त्यांचं पाण्यासंबंधी असेल किंवा त्यांचं आंतरराष्ट्रीय दर्जावर त्यांनी जे केलेलं काम असेल हे खूप वाखाणण्यासारखं आहे. आणि ही जी आपण आज परिषद घेत आहोत त्याच्यातनं थोडंसं मला असं वाटतं की त्याचा उपयोग हा नेक्स्ट जनरेशनला त्याचा होणार आहे. कारण दरडोई उत्पन्न कमी काय आहे तर त्याचं आम्ही जेव्हा क्वेश्चनरी आम्ही तयार करत होतो तर त्यात आपल्या भागामध्ये सर्वात महत्त्वाचं असं आहे की ॲग्रिकल्चर डिपेंडन्स खूप आहे, इंडस्ट्री कमी असल्यामुळं. आणि आपल्या भागात आताही आपण बघत आहोत की सगळीकडं बाकीकडं महाराष्ट्रात पाऊस चांगला आहे पण मराठवाड्यात अजूनही पेरणीयुक्त सुद्धा पाऊस झालेला नाही आहे. तर मग याच्यासाठी या एक थोडासा अभ्यास करून की याच्याबरोबर शेतकऱ्यांना जोडधंदा असेल किंवा आपल्या भागामध्ये आता स्किल मॅनपॉवरचा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर विद्यापीठामध्ये आम्ही आता बरेच प्रयत्न करत आहोत की आपल्या भागात आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांना आता आपण बघतो यावर्षी ॲडमिशनसुद्धा खूप कमी झालेले आहे आणि आपल्या विद्यापीठाने याच्यामध्ये पुढा पुढाकार घेऊन मी आदरणीय कुलगुरू सरांचं, प्रो व्ही सी सरांचं ते मनापासून त्यांना मी धन्यवाद देतो की आपण ही कार्य खूप लवकर ही कार्यशाळा आपण ऑर्गनाईज केली आणि याच्यातनं खूप चांगलं काहीतरी आपण करू शकू. एक चांगला डेटा आता तुम्ही जर नेटवर सर्च केलं की मराठवाड्याचं जी डी पीमध्ये काय कॉन्ट्रीब्युशन आहे की इथं शेतीचं जी डी पीमध्ये काय कॉन्ट्रीब्युशन, तर हा डेटा अजूनही आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. तर हा या अभ्यासातनं एक चांगला डेटा उपलब्ध होईल. आणि या ठिकाणी सुडोलकर साहेब आलेत पुण्याहून गोखले इन्स्टिट्यूटचे, त्यांची आम्हाला मदत होणार आहे हा डेटा तयार करायला आणि तो चांगला डेटा एक प्रायमरी डेटा, कारण आज आज जो डेटा अवेलेबल आहे तो सगळा सेकंडरी आहे.
आणि मग हा प्रायमरी डेटा कलेक्ट करून तो आम्ही गव्हर्नमेंटकडे सादर करत आहोत. तर जास्त वेळ न घेता आदरणीय साहेबांना पण जायचं आहे. तर शंकरराव चव्हाण साहेबांच्या जयंतीच्या निमित्त, कारण या ठिकाणी सगळे शिक्षण क्षेत्रातले लोक आहेत, एक गोष्ट परवाच एका ठिकाणी मी वाचलं की वाणी, वागणूक आणि विचार हे आपले स्वतःच्या कंपनीचे प्रोडक्ट्स आहेत. याचा दर्जा जेवढा चांगला उच्च तेवढी बाजारात आपल्याला किंमत चांगली मिळते. हे सांगून माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पर्यंत विशेषत्वानं उपस्थित असणारे ह्या भागाचे लोकप्रिय नेते श्री अशोकरावजी चव्हाण, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे विद्यापीठाचे सन्माननीय प्रकुलगुरू डॉक्टर महाजन, रजिस्ट्रार पवारसाहेब, या विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषदेचे विविध सदस्य, सिनेटचे विविध सदस्य, इतर प्राधिकरणांचे सदस्य आणि बंधू भगिनींनो, मराठवाड्यातील सामाजिक आर्थिक विकास समस्या आणि उपाययोजना या विषयावरचा हा एकदिवसीय वर्कशॉप सन्माननीय श्री शंकररावजी चव्हाण यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांनी हा वर्कशॉप प्रस्तावित केला. ही खरोखर आपण ज्याला औचित्यपूर्ण घटना म्हणतो अशी औचित्यपूर्ण घटना आहे. याचं कारण सन्माननीय शंकररावजी चव्हाण यांनी केवळ मराठवाड्याच्याच नव्हे तर सगळ्याच प्रदेशाच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्न केले. आणि याचं एक उदाहरण म्हणजे आमच्याकडच्या गोसेखुर्द धरणामध्ये ज्यावेळेला ते पाटबंधारे मंत्री होते त्यावेळेला गोसेखुर्द धरणाच्या निर्मितीमध्ये सुद्धा त्यांचा महत्त्वाचा सहभाग होता. हे मला कळलं यासाठी की चास्कर सर, त्या दिवशी मी गोसेखुर्द धरणात गेलो होतो, कारण गोसेखुर्द धरणाच्या पाणी वाटपाचं सगळं कन्सल्टन्सीचं जे काम आहे ते गोंडवाना विद्यापीठाकडे आहे, त्या निमित्तानं तिथे गेलो. त्यावेळेला तिथल्या एका ग्रनाईटवर माननीय शंकररावजी चव्हाण यांचं नाव मला दिसलं राजीव गांधींच्या सोबत. आणि त्यावेळेला मला लक्षात आलं की जरी ते नांदेडचे होते तरीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करत होते, सर्व मागासलेल्या भागांचा विचार करत होते. आणि त्यामुळे आपण त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं हा ही कार्यशाळा ठेवली, ही अतिशय औचित्यपूर्ण बाब आहे. या कार्यशाळेतील आर्थिक विकास समस्या आणि उपाययोजना ह्याचा विचार करताना आणि ही विद्यापीठात ठेवली आहे त्याचा विचार करताना आर्थिक विकासाच्या संदर्भामध्ये विद्यापीठांची काय भूमिका असू शकते, तर मला असं वाटतं की आपण केवळ भारताचा नव्हे जगाचा संपूर्ण जर डेटा घेतला तर आपल्या असं लक्षात येईल.
आदरणीय स्वर्गीय शंकररावजी चव्हाण यांच्या स्मृतीस पहिल्यांदा अभिवादन करून आजच्या या एक दिवसीय शिबिराच्या निमित्ताने सहकारावरती उपाय व त्याच्यावरती योजना या वर्कशॉपच्या निमित्ताने मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आदरणीय माजी मुख्यमंत्री व खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, माझे सहकारी गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू प्रशांत बोखारे, विद्यापीठाचे प्रकुलगुरू Ashok Mahajan, registrar doctor D D Pawar, सर्व माझे व्यवस्थापन परिषदेचे सन्माननीय सदस्य आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी ही संकल्पना मांडली, ज्यांनी याला मूर्त स्वरूप दिलं आणि शंकररावजी चव्हाण साहेबांप्रमाणे, अशोकरावजी चव्हाण साहेबांप्रमाणे काहीतरी नाविन्यपूर्ण योजना राबवायला पाहिजे असा ज्यांचा अट्टहास असतो ते आमच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य सन्माननीय नरेंद्र चव्हाण, उपस्थित सर्व सिनेट सदस्य, अकॅडमिक काउन्सिलचे सन्माननीय सदस्य, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर सेवक. खरं तर साहेब, मी पहिल्यांदा आपलं विद्यापीठाच्या वतीनं मनापासून सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. आदरणीय सरांचं नेहमी ज्यावेळी आमची भेट होते त्यावेळी सरांचा पहिला प्रश्न असतो, सर विद्यापीठामध्ये नवीन काय, आपल्याला काय अजून नाविन्यपूर्ण शिक्षण द्यायला पाहिजे आणि असलेल्या शिक्षणाची क्वालिटी सुद्धा आपल्याला कशी राखली पाहिजे. ह्या दोन तीन गोष्टी त्यांच्या बोलण्यातनं प्रामुख्याने येतात. आजही ते आत्ता ज्यावेळी या कॅम्पसमध्ये आले, जिना चढताना सरांनी पहिला प्रश्न विचारला का सर ॲडमिशनची काय परिस्थिती आहे विद्यापीठामध्ये. जो प्रश्न महाविद्यालयांना भेडसावतो, जो प्रश्न विद्यापीठांना भेडसावतो आणि ज्या प्रश्नावरती सकाळीच माझी बोखारे सरांची चर्चा झाली, विद्यार्थी वर्गामध्ये का येत नाहीत, पर्टिक्युलरली हायर एज्युकेशनच्या बाबतीमध्ये. मग सरांनी असा प्रश्न विचारल्यावरती सरांना मी आश्वासित केलं का गेल्या वर्षी सर या विद्यापीठाची विद्यार्थी संख्या ही पाच ते चार टक्क्यांनी वाढलेली आहे. यावर्षी मी माझे सगळे सहकारी, माझ्या सगळ्या संकुलांना, महाविद्यालयांना सुद्धा आपण कुठेतरी आश्वासित करतोय किंवा आपल्याला सांगितलं पाहिजे का ज्या विद्यार्थ्याला आपण ॲडमिशन देणार आहोत त्या विद्यार्थ्याची नोकरीची जबाबदारी सुद्धा आम्हाला घ्यायला लागणार आहे. अशा प्रकारच्यासाठी कुठल्या कुठल्या उपाययोजना करायच्या सर, मग या विद्यार्थ्यांना आपल्याला आय टीचं शिक्षण दिलं पाहिजे जे आपल्याला इकडं कमी आहे ते आपल्याला दिलं पाहिजे. या विद्यार्थ्याला स्किलचं दिलं पाहिजे, या विद्यार्थ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. कारण का या नांदेड या शहरामध्ये इतकं पोटॅन्शियल आहे का वर्षाला हे शहर चारशे ते पाचशे डॉक्टर देतं भारताला, महाराष्ट्राला, तर हायर एज्युकेशनला काय प्रॉब्लेम होतो? आदरणीय सर, आपणापुढे पण आपण एक मी पत्र दिलं का आपणा आपण या ठिकाणी C triple I T हे सेंटर सुरू करावं, ज्याप्रमाणे फोर पॉईंट फोर इंडस्ट्री पण येईल. त्याचबरोबर नवीन नवीन कंपन्यांशी सर आपल्याला आम्ही टायअप करायला मदत करावी. नरेंद्र चव्हाण सरांनी एक दिल्लीला सुद्धा ते जातात, ते त्यांच्याबरोबर एक आम्ही प्रपोजल दिलंय का या भागातल्या शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या मिळवलेल्या मालावरती अनालिसिस करण्यासाठी काय करता येईल का, यासाठी काही कोर्सेस. सर सोलर आता आपल्याकडे सगळीकडे मराठवाड्यामध्ये सोलर आलेलं आहे, पण सोलरला लागणारी मॅन पॉवर आपल्याकडे नाही आहेत. माझा असा मानस आहे का या विद्यापीठामध्ये सोलरवरती मॅनपॉवर निर्माण करण्यासाठी एक वर्षाचा आम्ही कोर्स करायचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून विद्यार्थ्याला स्किलमध्ये मिळेल. वेगवेगळे संकल्प आहेत. निश्चितपणे माझ्या सर्व अधिकार मंडळाची मला त्यामध्ये साथ मिळते. क्वालिटी एज्युकेशन आणायला पाहिजे. आज खऱ्या अर्थानं आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांची जयंती आहे. खरं तर आदरणीय साहेबांचं नाव आम्ही पुण्यामध्ये असल्यापासून मराठवाडा हे जे काही हॉस्टेल आहे ते आमच्या चांगलं माहितीच आहे. साहेबांना त्यावेळी तिथं आम्ही पाहायचं का ते हॉस्टेल किती डेक्कनसारख्या ठिकाणी ते किती नावरूपाला ती संस्था केवळ साहेबांच्या नावामुळे आलेली आहे आणि ते पाहत असताना मराठवाड्याचं एक प्रतिकृती तिथं आम्हाला दिसायचं. पण ज्यावेळी या ठिकाणी पाहिलं तर खरंच सर साहेबांच्या याच्यामुळं हा प्रदेश जो सुजलाम सुफलाम झालेला आहे. आज पाण्याची जी धरणं झालेली आहेत ती फार महत्त्वाचं आहेत. सर मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो या निमित्ताने, माझ्याही गावाशेजारी नगर जिल्ह्याच्या बाजूला अकोल्या जाण्यामध्ये साहेबांनी जे भंडारदरा धरण बांधलेलं आहे ते गावकरी सांगतायत. मधुकरराव पिसडांच्या एका कार्यक्रमाला मला इन्व्हाइट केलं होतं, त्यावेळी त्यांनी आठवण सांगितली. साहेब स्वतः त्या ठिकाणी गेले आणि सांगितलं कुठलीही काही परवानगी नसताना इथं धरण सुरू करायची साहेबांनी परवानगी दिली. भंडारदरा धरण जे नगर जिल्ह्यामध्ये आहे आणि त्या भंडारदऱ्याचं पाणी आज इथपर्यंत पण येतं. खरं ही दूरदृष्टी आहे साहेबांची. सहकारामध्ये जे त्यांनी काम झालेलं आहे ते सहकाराचं काम माझ्या नवीन विद्यार्थ्याला माहिती असायला पाहिजे. नवीन विद्यार्थ्यांपर्यंत त्यांनी काय काम केलं, कसं काम केलं हे सगळं पोहोचवण्यासाठी हे अध्यासन केंद्र आहे. खरोखरच अध्यासन केंद्र आता एक चांगल्या बिल्डिंग म्हणा, हॉस्टेल म्हणा, शेवटच्या अंतिम टप्प्यात आलेलं आहे. त्याचे आपल्याला उद्घाटन सर आपल्याला करायचे, पण त्याच्याही पेक्षा आदरणीय साहेबांचं कार्य वेगवेगळ्या कार्यक्रमातून जनतेपर्यंत कसे पोहोचेल हे आपण पाहणार आहोत. आणि नरेंद्र चव्हाण तर आता आहेत, त्यांना घेऊन आम्ही वेगवेगळ्या योजना करून क्वालिटीमध्ये कुठेही तडजोड न करता, वेळ प्रसंगी कोणावरती कारवाई करायला लागली तरी चालेल क्वालिटीच्या बाबतीमध्ये, परंतु मराठवाड्यासाठी जोपर्यंत कुलगुरू या नात्याने मी या ठिकाणी आहे सर, निश्चितपणे एक कामाचा ठसा सगळ्यांच्या मदतीनं उभा करेल एवढं या ठिकाणी जयंतीच्या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करतो आणि अशाच अकॅडमीच्या कार्यक्रमाला किंवा आपण नेहमी आम्हाला मार्गदर्शन करावे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या वतीने डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांचे अध्यासन केंद्राच्या माध्यमातून एक दिवसीय या कार्यशाळेला आज या ठिकाणी ज्यांनी मला निमंत्रित केलं आणि ज्यांच्यामुळे आजचा हा कार्यक्रम आणि तोही शंकरराव चव्हाण साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने हा आज एक योगायोग आहे, हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. डॉक्टर मनोहर चासकरजी कुलगुरू आणि स्वामी रामानंद मराठवाडा विद्यापीठाचे सर्वेसर्वा जे त्यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली जे काम चाललं आहे या विद्यापीठामध्ये, डॉक्टर प्रशांत बोकारेजी जे मुद्दाहून गोंडवान्याहून गडचिरोलीहून व्हाईस चान्सलर त्या ठिकाणी आहेत, तेही या ठिकाणी आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. अशोक महाजन प्रकुलगुरू, डी डी पवारजी कुलसचिव, नरेंद्र चव्हाण, प्रशांत पेशकार, नारायण चौधरी, सूर्यकांत जोगदंड, संतराम मुंडे, हनुमंत कंधारकर, श्रीमती माकोने आणि सातारकर मॅडम, हे सर्व व्यवस्थापन परिषदेचे सन्मान्य सदस्य आजच्या या कार्यशाळेमध्ये सहभागी झालेले आणि ज्यांच्या बहुमोल वेळा वेळेतून वेळ काढून ते सर्व मंडळी आपण आलेला आहात, ते सर्व मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, थोडं धावपळ आहे याची मला जाणीव. आज राजस्थानचे राज्यपाल हेही आज शंकरराव चव्हाण साहेबांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं नांदेडला पोहोचत आहेत आणि त्यांना एन एस बी कॉलेज आणि नांदेड दुपारी एक कार्यक्रम आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये मला सहभागी व्हावं लागतं आहे आणि प्रोटोकॉलचा प्रश्न असल्यामुळे थोडा त्यांच्याबरोबर अगोदर जावं लागत आहे. म्हणून मी सुरुवातीलाच या ठिकाणी माझे दोन शब्द या ठिकाणी बोलून आपली रजा घेणार आहे, परंतु ही कार्यशाळा दिवसभर चालणारच आहे आणि मला खात्री आहे की या कार्यशाळेच्या माध्यमातून निश्चितच एक चांगलं वैचारिक मंथन होईल, त्यातून काहीतरी नवीन दिशा ज्या हेतूने अध्यासन आपण निर्माण केलेलं आहे त्याचा खरा उपयोग या निमित्ताने झाला पाहिजे. आणि या विद्यापीठाच्या एकंदरीत सगळ्या या वर्कशॉपच्या माध्यमातून एक पुढची दिशा आणि पुढची पावलं, केवळ कार्यशाळेमध्ये रिपोर्ट होतात, चर्चा होते, पण अंमलबजावणी किती होते हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. मला अपेक्षा आहे की आज या विविध गोष्टीवर चर्चा करत असताना मी तुमचे तुमचेच रिपोर्ट जे आज प्रेझेंटेशनमध्ये कदाचित मांडले जातील की आपल्या समस्या ज्या आहेत, आपलं पर कॅपिटा इन्कम हा विषय आहेच आपला, कृषी क्षेत्रातील उत्पन्नात घट आहे, ओला व कोरडा दुष्काळ अधूनमधून आपण फेस करतच आहोत, त्याचबरोबर उत्पन्नात खर्चात वाढ आहे, आधुनिक तंत्रज्ञानात अकुशल अशा प्रकारची परिस्थिती आहे, कर्जबाजारी पण आहे, लग्नात होणारा खर्च आहे, सिंचन अयोग्य नियोजन आहे, बेरोजगारीत वाढ आहे. सामाजिक समस्या ज्या आहेत ते शेतकरी आत्महत्या, विभक्त कुटुंब पद्धती, व्यसनाधीनता, नागरीकरण, हे सगळे विषय याची एक पूर्ण यादीच या ठिकाणी आज तुमच्या प्रेझेंटेशनमध्ये कदाचित दाखवली जाईल.
माझा मी शासनामध्ये काम केलंय, प्रशासनामध्ये काम केलंय. वयाच्या बावीस तेवीस वर्षापासून आजपर्यंत प्रशासनातले अनेक पैलू मी फार स्वतः हाताळलेले आहेत, निर्णय घेतलेले आहेत, राज्य चालवलेलं आहे. आणि निश्चित आज काळाची गरज आहे की आपण बदलत्या जागतिक परिस्थितीला अनुकरून आपण आपली पेस सुद्धा त्याच गतीने पुढे नेता आली पाहिजे, ही खरी काळाची गरज आहे. आपण एखादी गोष्ट करतो पण ती काही दिवसांवर पाहतो की आपली आपला निर्णय हा पंचवीस वर्ष मागचा निर्णय आहे, आउटडेटेड झालेली गोष्ट आहे. आज एखादा मोबाईल जरी घेतला तरी सहा महिन्यात दुसरा मोबाईल येतो जो पहिल्यापेक्षा चांगला असतो आणि मग जुने मोबाईल कोणी घेत नाही. अशी एक प्रकारची परिस्थिती एक जनरली तुम्हाला सहज भाषेत समजावी असा विषय मी तुम्हाला सांगत आहे. आणि त्यामुळे आपण जागतिक पातळीवर स्पर्धा करण्याच्या संदर्भात काहीतरी पावलं उचलतो आहोत का? महाराष्ट्रापुरती, देशापुरती विचार तर केलाच पाहिजे. देशात जे सगळ्यात चांगलं, मी कुठेही गेलो, परदेशात गेलो, राज्यात जरी असलो तरी विचार करतो बुवा आपल्या देशात जे काही चांगलं असेल किंवा परदेशात जे चांगलं पाहिलं असेल ते नांदेडला असलं पाहिजे, अशा प्रकारची भावना का असू नये? आमच्याकडे आत्मविश्वास आहे, आम्ही क्वालिफाईड आहोत, आमच्याकडे सोयी सुविधा आहे. मग जे जगात चांगलं दिसतंय ते माझ्या नांदेडमध्ये का असू नये? प्रत्येकाला वाटतं. त्यामुळे हा एक विचार मनामध्ये असला पाहिजे की आपण ते करू शकतो, आपल्यात कॉम्पिटेटिव्हनेस आहे, आपल्यामध्ये गुणवत्ता आहे, आपल्यामध्ये करायची धमक आहे. आणि मग आपण हे इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स आपल्यामध्ये मनामध्ये का, हा त्यातला पहिला विषय थोडा मनातून दूर केला पाहिजे की आपण हे करू शकतो, we can do it. त्यामुळे हा एक विषय महत्त्वाचा आपण केला पाहिजे. जागतिक तुलनेमध्ये आता ए आयचे कोर्सेस सुरू झाले सर, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्याकडे अजून सुरुवातच बहुत अजून विचारच चालू आहे नेमकं काय.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.